दिनांक 31 मे रोजी जवळखेड येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ओबीसी मोर्चेचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कायंदे आणि सरपंच शशिकलाताई रामराव गाटोळे त्यांच्यासोबत जवळखेड येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी प्रश्नाला त्रासून नागरिक आता रस्त्यावर उतरले आहेत. 1 जून रोजी सकाळी 10 वाजता अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात क्रांती चौक संभाजीनगर वासियांनी आंदोलन केले.
काल परवा मी कुठेतरी वाचलं, देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी पुन्हा ऑक्टोबरची तारीख दिली. माझं तर त्यांना आव्हान आहे की ऑक्टोबरच्या 1 नोव्हेंबर रोजी तुम्हाला तुमचा मोठा नागरी सत्कार आम्ही या संभाजीनगरात करू. तर या जलवाहिनीतून पाणी आलं तर मी स्वतः या नागरी सत्कार कार्यक्रमाचा प्रमुख बनेल.
या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. सर्वसामान्य एक पत्रकाराला जर उभा राहावं लागत असेल, सर्वसामान्य माणसाला जर पाण्यासाठी उभा राहावं लागत असेल, कारण आमच्याकडे पाणी भरपूर आहे, पण जी वाटप व्यवस्था आहे, महानगरपालिका आहे, अधिकारी आहेत, हे त्यांना सुद्धा काम करून देणारी जी नालायक प्रवृत्ती जी आहे ती नालायक प्रवृत्ती संपूर्णपणे सर्व राजकीय पक्षाची आहे. आणि
या ठिकाणी म्हणणं एवढंच आहे की आता नेत्यांना तुम्ही झोपू नका. हे आंदोलन सर्वसामान्य जनतेने आणि आमच्या मीडियातील सर्व पत्रकार बांधवांनी हातात घेतलं आहे. जर तुम्ही आमचा पाणी प्रश्न सोडवला नाही तर छत्रपती संभाजीनगरमधील सर्व जनता आपल्याला या ठिकाणी वार्डामध्ये नव्हे तर गल्लीत सुद्धा फिरू देणार नाही.
तुमचा पाण्याचा हक्क, तुमचा पाण्याचा निसर्गाने सुद्धा रोखला नाही. हक्क तुमचा पाण्याचा निसर्गाने सुद्धा रोखला नाही. बजेट पुढाऱ्याने थांबवले, व्याकुळ जीव कधी दिसला नाही, व्याकुळ जीव कधी दिसला नाही. अतिशय तीव्र भावना या ठिकाणी संभाजीनगरच्या आहे.
धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाणी आमच्या हक्काचं,
मागून जाऊन ते काळ्या शर्टवाला पोरग आहे ना, त्याच्या मागून जाऊन उभं राहा.
पाणी आमच्या हक्काचं, छत्रपती
घोषणा द्या, घोषणा, घोषणा द्या, घोषणा द्या ना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाणी आमच्या हक्काचा, रोज पाणी, रोज पाणी मिळत कसं नाही? अरे मिळत कसं नाही? रोज पाणी, रोज पाणी.
अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे पाणी द्या, पाणी द्या,
लबाडांनो पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या,
लबाडांनो पाणी द्या.
आज आपण बघतो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे आणि सकाळने पाणी प्रश्नासाठी जे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे, एक महिन्यापासून सकाळने पाण्यासाठी रोज आर्टिकल लिहिलेले आहे, लेख लिहिलेले आहे, अनेक नागरिक पाण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. आपल्यासोबत अनेक पाण्यासाठी लढा देणारे बांधव सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की पाणी प्रश्न किती गंभीर आहेत आणि त्यांच्या काय भावना आहेत. काय सांगाल?
खरं तर सकाळचं मी अभिनंदन करत आहोत की सकाळी हा प्रश्न उचलला, परंतु हे जे पाप आहे ते पाप हे संपूर्णपणे राजकीय सर्व पक्षाचं पाप आहे. गेल्या 25 वर्षापासून आम्हाला हे पाणी देत नाहीत आणि यांचे पाप जिरवण्यासाठी या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. सर्वसामान्य एक पत्रकाराला जर उभा राहावं लागत असेल, सर्वसामान्य माणसाला जर पाण्यासाठी उभा राहावं लागत असेल, कारण आमच्याकडे पाणी भरपूर आहे, पण जी वाटप व्यवस्था आहे, महानगरपालिका आहे, अधिकारी आहेत, हे त्यांना सुद्धा काम करून देणारी जी नालायक प्रवृत्ती जी आहे ती नालायक प्रवृत्ती संपूर्णपणे सर्व राजकीय पक्षाची आहे आणि म्हणून गेल्या 25 वर्षापासून आम्हाला पाणी या ठिकाणी मिळत नाही. धरणाला पाणी उतार आहे, प्रत्येक ठिकाणी जर रोज पाणी दिलं तरी आम्हाला रोज एक तास पाणी औरंगाबादला, छत्रपती संभाजीनगरला पाणी मिळायला पाहिजे आणि ते मिळायला पाहिजे होतं. फक्त 48 दिवस पाणी दिलं जातं आणि जवळजवळ एक वर्षाची आमच्याकडून पाणीपट्टी घेतली जाते. याचं कारण काय? आणि सगळेजण येऊन म्हणतात कुठे पाणी, पाणी देत नाहीत. अरे हेच काय पाणी, आपलं 60% पाणी कमी केलं तर त्याच्यावर सुद्धा बोलायला कोणी तयार नाही. आज पाणी प्यायचं कमी केलं, उद्या धरणात येणारं पाणी कमी करायला लागलेले आहेत. म्हणजे या सगळ्या गोष्टीकडे या सगळ्या राजकारणाने हे संपूर्णपणे हे जे महापाप आहे हे सगळे पाप करणारे लोक आहेत, ते सगळे राजकीय लोक आहेत आणि यांच्यामुळेच आम्हाला पाण्यावाचून मरावं लागलंय. पाणी आम्हाला रोज मिळायला पाहिजे आणि त्यात आमची पाणीपट्टी घेऊ नका, नाही या गद्दाराने परत महानगरपालिकेकडे किंवा आमच्याकडे समोर मतं मागायला येऊ नये, याची परखड आमची भूमिका आहे.
काय सांगाल?
सध्या आमची परिस्थिती धरण उशाला आणि कोरड घशाला अशी झालेली आहे. आज खंत वाटते की मूलभूत गरजापैकी एक गरज असलेली पाणी ही गरज आज हे सर्व पक्षीय नेते या ठिकाणी ही सोडू शकले नाही हा पाण्याचा प्रश्न. आज शहरामध्ये तरी 10 दिवसाला पाणी येतं, पण सातारा देवळाईला 4 लाख लोकसंख्या असलेला परिसर, एवढा मोठा परिसर असून देखील एकही दिवस पाणी नाही. पाण्याचं कुठलंही नियोजन सातारा देवळाईसाठी आणखी झालेलं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की आज सकाळ माध्यमातून हा प्रश्न पुढं आणला गेला. मी सर्व पत्रकार बांधवांचे जे प्रेस मीडिया असेल, दैनिक जे काम करतात ते सर्व प्रेस मीडियाचे आम्ही खरा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण सर्वसामान्यांच्या प्रश्नाला या ठिकाणी वाचा फोडली. माझं या ठिकाणी म्हणणं एवढंच आहे की आता नेत्यांना तुम्ही झोपू नका. हे आंदोलन सर्वसामान्य जनतेने आणि आमच्या मीडियातील सर्व पत्रकार बांधवांनी हातात घेतलं आहे. जर तुम्ही आमचा पाणी प्रश्न सोडवला नाही तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्व जनता आपल्याला या ठिकाणी वार्डामध्ये नव्हे तर गल्लीत सुद्धा फिरू देणार नाही, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. येणाऱ्या काळात हा पाणी प्रश्न आपण 2 ते 3 महिन्यामध्ये सोडवावा. दर 2 दिवसाआड जरी तुम्ही पाणी देऊ शकले तर आमच्यासाठी ते आपण उपकार केले असे आम्ही या ठिकाणी समजू. माझी परत एकदा या सर्व नेत्यांना या ठिकाणी आव्हान आहे आणि सूचना देखील आहे की आता हे आंदोलन पत्रकार बांधवांनी आणि सर्वसामान्य जनतेने हातात घेतले, तुम्ही या आंदोलनाला हलक्यात घेता कामा नये.
मी ND Tatu, पाणी प्रश्न चळवळी. हक्क तुमचा पाण्याचा, हक्क तुमचा पाण्याचा निसर्गाने सुद्धा रोखला नाही. हक्क तुमचा पाण्याचा निसर्गाने सुद्धा रोखला नाही. बजेट पुढाऱ्याने थांबवले, व्याकुळ जीव दिसला नाही, व्याकुळ जीव कधी दिसला नाही. अतिशय तीव्र भावना या ठिकाणी संभाजीनगरच्या आहे. गेल्या 30 वर्षापासून पाणी प्रश्न हा मोठा बिकट झालेला आहे. खरं तर ही पिढीच आमची पाण्यासाठी लढत आहे. धरण आत्ताच आमच्या उशाशी आहे, जवळ आहे, पण आम्हाला सलाईनपणाने 10 दिवसात 12 दिवसात पाणी मिळतं ही खंत आहे. आणि सत्ता परिवर्तन करण्यासाठी लोकांनी जागृत होणं आवश्यक आहे. आणि जे बिगर कामाचे आहे यात राजकीय लोक नसून सत्ताधारीच नसून सगळेच आहे, अधिकारी सुद्धा याच्यात सामील आहे. वारंवार वाल फुटतात, पाईपलाईन फुटतात, प्रचंड हाल आहे संभाजीनगरच्या. या महाराष्ट्रात जर कोणाचे हाल असेल तर संभाजीनगरमध्ये आहे. आणि संभाजीनगरमध्ये हाल असून आता सकाळ दैनिक मी अभिनंदन करतो की त्यांनी ही मोहीम आणि माझा ताठेसारखा हा नवयुवक पत्रकार सुद्धा या आंदोलनामध्ये सहभाग होत आहे आणि वाचा फोडतोय. सकाळबरोबर सामान्य पत्रकार सुद्धा या ठिकाणी येत आहेत आणि हा प्रश्न आताशी बिकट झालेला आहे. आणि तुम्ही राजकीयांना आता जर तुम्ही प्रश्न सोडला नाही तर आमच्या महिला भगिनी सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेला आहे. आता आम्ही हक्काचा आमच्या सोडणार नाही आहे. आणि जे 350 कोटीचा बजेट होता 20 वर्षापूर्वी ते 1600 झालं, नंतर 2700 कोटी झालं, आता आज 400 कोटी अचानक वाढले, पाणी मात्र आलेलं नाही आहे. 400 कोटी मनपाच्या निवडणुकीसाठी वाढले की काय बजेट, असा प्रश्न आमच्या सर्वसामान्य लोकांना ही अतिशय दयनीय अवस्था आहे. सगळ्यांना सामील व्हा आणि सगळ्यांना एकदा पुण्यासारखं रस्त्यावर या, तेव्हा कुठं आमच्या बैठका होते. नुसत्या बैठका नको, आमचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे. हा तीव्र लढा आम्ही लढलो पाहिजे. यासाठी सगळ्यात जास्त त्रास आमच्या महिला भगिनींना आहे. त्या महिला भगिनी सुद्धा पुढे येत आहे. आणि या राजकीय लोकांनी जो पाणी प्रश्न ऐतिहासिक शहराचा अडवला तो अतिशय दयनीय अवस्थेत आहे. तो सुटल्याशिवाय आता हे जनता माघार घेणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिथं सहभागी झालं पाहिजे.
कारण ही आवश्यक बाब आहे. प्रशासन आणि सरकार याच्या दुर्लक्षामुळे हा प्रश्न निर्माण झाला. काल परवा मी कुठेतरी वाचलं, देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी पुन्हा ऑक्टोबरची तारीख दिली. माझं तर त्यांना आव्हान आहे की ऑक्टोबरच्या 1 नोव्हेंबर रोजी तुम्हाला तुमचा मोठा नागरी सत्कार आम्ही या संभाजीनगरात करू. तर या जलवाहिनीतून पाणी आलं तर मी स्वतः या नागरी सत्कार कार्यक्रमाचा प्रमुख बनेल आणि 1 नोव्हेंबरला जर पाणी देवेंद्रजींनी दिलं या समांतर जलवाहिनीच्या माध्यमातून, त्यांचा या संभाजीनगरात मोठा नागरी सत्कार करू. नाही दिलं तर मला असं वाटतं जे आंदोलन आता दैनिक सकाळने पण इथं केलेलं आहे, आम्ही शिवसेनेने लबाडांनो पाणी दे आंदोलन केलं आहे, अन्य काही संघटना करत असतील, मला असं वाटतं सरकार जनतेला फसवतं हे स्पष्ट होईल. नाही दिलं तर आता मुख्यमंत्र्यांचं काय करणार आहे, त्यांच्या विरुद्ध आंदोलन करू शकतो, ते करू.
गंगोत्री वृद्धाश्रमामध्ये 4 वर्षीय चिमुकल्या विद्यार्थ्याने वाढदिवस साजरा केला आहे. ऑनलाईन युगाच्या काळात चिमुकली मुले देखील मागे नसल्याचा अनुभव वेदांतच्या आईवडिलांना आलाय. 4 वर्षाच्या चिमुकल्याने मोबाईलवर एका व्यक्तीचा वाढदिवस हा एका शाळेमध्ये साजरा करताना पाहिला आणि आपल्या आईवडिलांना देखील माझा वाढदिवस एखाद्या अनाथालयात करण्याचा हट्ट धरला. त्यामुळे वेदांतच्या या बोलण्याचे सर्वांनाच अप्रूप वाटलं. इतक्या लहान वयात देखील या चिमुकल्याने सामाजिक भान ठेवल्याबद्दल पालकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. ठरल्याप्रमाणे वेदांतचा वाढदिवस हा रिसोड येथील गंगोत्री वृद्धाश्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी आश्रमातील वृद्धांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले.
वेदांतच्या आईचं या ठिकाणी शाल स्वागत करावं. मी ज्ञानेश प्रसाद मी स्वतः करतो. ठिकाणी कुठेतरी दवाखान्यामध्ये आपण इतरांचे व्हिडिओ बघतो, त्याप्रमाणे माझा सुद्धा वाढदिवस हा एखाद्या चांगल्या कोण्यातरी ठिकाणी करावा. तर त्याने सुचवलेल्या त्या चिमुकल्या बाळाचे ते बोल ऐकून त्यांनी तशी इच्छा व्यक्त केली. आपले जे गंगोत्री वृद्धाश्रमाचे जे संचालक आहेत, प्रमुख आहेत सचिनप्पा गांधे यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी त्याची इच्छा दर्शवली की माझा मुलगा वेदांत याचा वाढदिवस मला तुमच्या गंगोत्री वृद्धाश्रमामध्ये साजरा करायचा आहे. त्याप्रमाणे आज आपण या ठिकाणी जमलो आणि चिरंजीव वेदांतचा वाढदिवस गंगोत्री वृद्धाश्रम या ठिकाणी साजरा करीत आहोत.
तुम्ही पण लावून घ्या. काढा तुकडा. हा, Happy birthday to you Vedant.
31 मे जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून संपूर्ण भारतभर राबवण्यात येतोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील वाशिम जिल्हा सामान्य रुग्णालय व बाकलीवाल विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हा दिन राबवण्यात आलाय. यावेळी विद्यार्थ्यांनी व्यसन विरोधी चित्र काढून मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम व काढलेले या चित्रातून दर्शवण्यात आले. राष्ट्रीय छात्र सेनेचे 45 विद्यार्थ्यांनी तंबाखू, सिगारेट, दारू यासारख्या वस्तूचे व्यसन करणे टाळावे, जेणेकरून भावी पिढी ही सुदृढ निर्माण होईल आणि राष्ट्र चालवण्यासाठी सक्षम पिढी निर्माण करणे हे आपले आद्य कर्तव्य मानून असे समाज उपयोगी कार्यक्रम राबवले पाहिजे, असा सामाजिक संदेश देण्यात आला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 320वी जयंती संपूर्ण भारतामध्ये साजरी झाली. त्याच अनुषंगाने हातगाव तालुक्यातील मौजे डोंगरगाव येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त 600 वृक्ष लागवड करून जयंती साजरी करण्यात आली असून या वृक्षामध्ये वड, पिंपळ, कडुलिंब यासारख्या दीर्घायुष्य वृक्षाची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमाला हिंगोली लोकसभेचे माजी खासदार सुभाषराव वानखडे देखील उपस्थित होते.
300व्या जयंतीनिमित्त जसं की बऱ्याच गावोगावी प्रत्येक जयंतीला डीजे वाजवतात, नाच गाणे करतात, तमाशे करतात, दारू पिऊन धिंगाणा करतात. तसं काही न करता आम्ही या डोंगरगावमध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी जसे पुण्याचे कामं केले तसेच आम्ही या ठिकाणी वृक्ष लागवड 600 वृक्ष लागवड करून त्यांचं या ठिकाणी संगोपन सुद्धा करणार आहोत. आतापर्यंत आम्ही या ठिकाणी 3 ते 3,500 झाडं लावून त्याचं संगोपन आम्ही जगदंबा माता मंदिर परिसरात केलेलं आहे. पण यावर्षी आम्ही या ठिकाणी खंडोबा मंदिर आणि बाळूमामाच्या मंदिर परिसरामध्ये जवळपास 600 झाडं लावून आम्ही त्याचं संगोपन करणार आहोत. त्यानिमित्त या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना मी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.
शेकडो मनसैनिकांनी मनसेला केलाय जय महाराष्ट्र. अमरावतीचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत मनसैनिकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या मेळाव्यात हा पक्षप्रवेश झालाय.
1 जून 1948ला पुणे अहिल्यानगर मार्गावर STची पहिली बस धावली. त्यानिमित्ताने दरवर्षी 1 जून हा STचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातोय. 1 जून रोजी अमरावती बस स्थानकावर प्रवासी व इतर कर्मचारी बांधवांना साखरपेढे वाटून शुभेच्छा देण्यात आल्या. गेली 76 वर्ष राज्यातील सर्वसामान्य जनतेला सुरक्षित व किफायतदारपणे प्रवाशांना दळणवळण सेवा देण्याचा प्रयत्न ST प्रामाणिकपणे करत आली आहे. आता देखील ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता अनेक अडीअडचणी, अडथळे, आर्थिक संकटावर मात करीत राज्याच्या डोंगरदऱ्यातील वाड्या रस्त्यापासून आदिवासी पाड्यापर्यंत ST आपला प्रवासी दळणवळण सेवा देत आहे. त्यासाठी 87,000 कर्मचारी आणि अधिकारी वृंद रात्रंदिवस राबत आहेत. केवळ 36 बेडबोर्ड बसेसवर सुरू झालेला हा प्रवास 77 वर्षात 15,000 बसेसपर्यंत पोहोचला आहे. या बसेसच्या माध्यमातून 560पेक्षा जास्त बस स्थानकावरून दररोज सरासरी 55 लाख प्रवाशांची वाहतूक केली जाते. भविष्यात देखील प्रवाशांना दर्जेदार सेवा देण्याच्या दृष्टीने ST कटिबद्ध राहील अशी ग्वाही देत लाखो प्रवाशांना STच्या वतीने आगार प्रमुख देशमुख व संचालक धीरज तिवारी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित उमरखेड येथील विजय रॅली रद्द करण्यात आली. काल झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये सक्रिय असलेले भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते धानोरा येथील शंकर काळे यांचे आकस्मिक निधन झाले असून शेतातील शेडवर विजेची तार तुटली असता त्या विजेच्या तारेचा करंट लागून त्यांचा मृत्यू झालाय. मागील 4-5 दिवसापासून सतत वादळी वारा पाऊस सुरू असल्यामुळे शेतातील शेडवरील विजेची तार तुटली असता त्यांना जबर शॉक लागला असून आकस्मिक निधन झाल्यामुळे सर्व उमरखेड भारतीय जनता पार्टीमध्ये शोककळा पसरली आहे. याच कारणामुळे उमरखेड येथील सर्व प्रोग्राम व विजय रॅली रद्द करण्यात आली आहे. कोकण प्रांतासाठी उभ्या राहिलेल्या स्वाभिमानाच्या लढ्याची महत्त्वाची बातमी समोर आली आहे. कोकणातील स्वाभिमानासाठी स्वतंत्र कोकण राज्य अभियान सध्या चांगलंच गती घेत असून या अभियानाचं नेतृत्व संजय कोकरे करत आहेत. त्यांनी यासाठी Patrakar Parishad घेऊन भूमिका मांडली. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ही 7 जिल्हे स्वतंत्र कोकण राज्यात समाविष्ट करावी अशी मागणी केली आहे. हे राज्य धर्मनिरपेक्ष, समाजवादी आणि लोकशाही मूल्यांवर आधारित असेल असंही त्यांनी म्हटलंय. कोकणातील उपेक्षित जनतेच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनासाठी अभियान वचनबद्ध आहे असंही त्यांनी सांगितलंय की संविधानाने दिलेल्या स्वतंत्र, समता, बंधुत्व आणि न्याय या तत्वांची प्रेरणा घेतली आहे.
कोकणच्या उद्ध्वस्त होत चाललेल्या संस्कृती, हक्क आणि ओळख वाचवण्यासाठी ही चळवळ महत्त्वाची असल्याचं त्यांनी सांगितलंय. हे अभियान आता कोकणच्या अस्मितेचं प्रतीक बनत चाललंय आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणावर जनसमर्थन मिळत आहे.
कोकणाचं अस्तित्व निर्माण केलं. आपण जर बघितलं 1950च्या नंतर हे झालं अगोदरचं की कोकण प्रांत हे स्वतंत्र प्रांत आहे, स्वतंत्र एक प्रदेश आहे, त्याचं अस्तित्व आहे. तसं या महाराष्ट्रामध्ये 5 प्रांत आहे मिळून एक महाराष्ट्र झाला आहे. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, कोकण असे 5 भाग या महाराष्ट्राचे आहेत आणि असा मिळून हा संपूर्ण महाराष्ट्र झाला आहे. 1950 साली जसा आज देश आहे तसा हा पूर्वीचा देश असा नव्हता, कारण त्यावेळी छोटी छोटी राज्य नव्हती. तर मग कशी होती प्रशासन राबवण्यासाठी आपल्याला माहिती आहे की 4 विभागात या देशाचे 4 भाग केले होते, A B C D. A विभागात ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली, गव्हर्नरच्या आधिपत्याखालील राज्य, बी विभागात संस्थानिक राज्यराजवाडे ते राज्य, सी विभागात जे ब्रिटिशांचे आयुक्त होते त्यांच्या आधिपत्याखाली राज्य आणि डी विभागात अंदमान निकोबार राज्य. अशा 4 विभागात राज्य स्थापन झाले होते आपल्या देशामध्ये, म्हणजे 1950च्या नंतर प्रशासन करण्यासाठी. मग ही राज्य संकल्पना या जनतेच्या आंदोलनातूनच आली. पण ज्यावेळी पंडित नेहरूंनी ही राज्य संकल्पना भाषिकच्या याच्यावरती धुडकवली होती, त्यावेळी धार जे कमिटी होती त्यांनी पण सांगितलं भाषिकवर राज्य होऊ शकत नाही. जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली झाली, त्यांनी पण धुडकारलं. परंतु पहिली राज्य 14 झाली ती कशी झाली? सागरी प्रांत. सागरी प्रांत म्हणजे जसं केरळ, तामिळनाडू, तसं काकासाहेब कालेलकर आयोगाने सांगितलं होतं कोकण हे स्वतंत्र राज्य, सागरी प्रांत त्यांनी नाव दिलं होतं कोकणाला. हे स्थापन झालं पाहिजे, पहिली मागणी तिकडे झाली आमची कोकण प्रांताची. त्याच्यानंतर ही मागणी मागे हटली. म्हणजे अशा त्याच्यानंतर आंध्र प्रदेशामध्ये भाषिक राज्य व्हावं, मी राज्यावर येतोय, भाषिक राज्य व्हावं म्हणून आंदोलन झालं. श्रीरामलू म्हणून जे आंध्राचे जे प्रमुख नेते होते त्यांनी उपोषण केलं आणि उपोषणामध्ये फार मोठे दंगली झाल्या आंध्रामध्ये. जो मद्रास स्टेटचा एक भाग होता, जसं मुंबई स्टेट आपली होती, बॉम्बे स्टेट होती, तसं तिथे मद्रास स्टेट होतं सागरी मार्ग म्हणून. आणि मग श्रीरामलू यांचा 56व्या दिवशी मृत्यू झाला आणि त्यावेळी नेहरू सरकारने फजल अली रहमान राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना केली आणि ह्या पुनर्रचना आयोगाने सांगितलं. काय सांगितलं की भाषिक नुसतं करता येणार नाही, तर तुम्हाला इतर भाषिक पण राज्यातली लोक तुमच्या राज्यामध्ये समाविष्ट करावे लागतील. हे घटना दुरुस्ती करून दिली आणि मग पहिलं राज्य, या देशातलं पहिलं राज्य, भाषिक राज्य, पहिलं भाषिक राज्य हे आंध्र प्रदेश म्हणून स्थापन झालं तेलुगू भाषिकांचं. एक लक्षात घ्या. आणि हा इतिहास या आंध्र प्रदेशाने सुद्धा सांगितलं आहे की तेलुगू भाषिकांचं पहिलं राज्य म्हणजे एक तेलुगू भाषिक आंध्र प्रदेश आणि आता तेलंगणाचं राज्य. म्हणजे आम्हाला जे बोलतात मराठी भाषिकांचं राज्य आहे म्हणून सांगतो की तेलुगू भाषिकांचं दुसरं राज्य हे तेलंगणा झालेलं आहे. अशा पद्धतीने ह्या देशामध्ये 29 राज्य आणि 9 केंद्रशासित प्रदेश हे राज्य स्थापन झाले. आज जर बघितलं तर आज 28 राज्य आहेत, म्हणजे काश्मीर राज्याचा दर्जा कमी केला म्हणून मी सांगतो 28 झाले.
तेलंगणा आणि महाराष्ट्र सीमेलगत असलेला आप्पाराव पेठ येथील धान खरेदी केंद्र आदिवासी विकास महामंडळाने तात्काळ चालू करावी अशा स्वरूपाची मागणी या परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. आप्पाराव पेठ हे गाव तेलंगणा सीमेलगत असल्याने येथील शेतकऱ्यांचं मुख्य उत्पादन भात आणि मका या पिकाचं आहे. या भागात हजारो क्विंटल धान उत्पादन असल्याने शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन आदिवासी विकास महामंडळाने धान खरेदी केंद्र सुरू केलं होतं. पण हे खरेदी केंद्र कुठल्या कारणास्तव बंद झाले आहे हे अजूनही कळू शकलं नाही. गेल्या 15 दिवसापासून सततधार पाऊस चालू असल्यामुळे भातांचे ढीग शेतकऱ्यांनी शेतामध्ये झाकून ठेवले आहे. पण सततधार पाऊस चालू असल्याने मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांना नुकसानीचा सामना करावा लागत आहे. त्यातच भात आणि मक्याचं धान या पिकास कोंब फुटत असल्याने प्रत्यक्षदर्शनी पाहायला मिळत आहे. आदिवासी विकास मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या बाबीकडे लक्ष द्यावे आणि धान खरेदी केंद्र चालू करून शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करावी अशा स्वरूपाची मागणी या भागातील शेतकरी वर्गातून होत आहे. त्यातच किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम यांनी सुद्धा या बाबीकडे लक्ष द्यावे अशी मागणी या निमित्ताने पुढे येत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. राज्याचे अन्न व औषधी प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांचं उद्या दिनांक 2 जून सोमवारी रोजी इस्लामपूर भागात दौरा असून सकाळी सहस्रकुंड रेल्वे स्थानकावर सकाळी 8 वाजता त्यांचे आगमन होणार आहे. त्यानंतर ते मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेलगत खळखळून वाहणारा व पावसाळ्यात पर्यटकांच्या डोळ्यांचे पारणं फेडणारा सहस्रकुंड धबधबा या ठिकाणी महादेवाचं दर्शन घेऊन पर्यटन स्थळाची पाहणी करणार आहेत. बोधाडी परिसरातील थारा या गावी एक विवाह समारंभाला उपस्थित राहून हा विवाह समारंभ आटपून हुडी येथील कार्यकर्ते निर्गुण पाटील कदम यांच्या फार्म हाऊसवर भेट देऊन या ठिकाणी कार्यकर्त्यांशी देखील संवाद साधणार आहेत. यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचे भव्य स्वागत देखील करण्यात येणार असून इस्लामपूर भागातील सर्व कार्यक्रम आटपून दुपारी नांदेडकडे प्रयाण करत गुरु गोविंद सिंग गुरुद्वारा येथे दर्शन घेऊन सायंकाळी नांदेड येथे रेल्वे स्थानकावरून मुंबईकडे जाणार आहेत. या सर्व कार्यक्रमाचं पत्र जाहीर झाले असून इस्लामपूर परिसरातील या दौरेप्रसंगी परिसरातील शेतकऱ्यांसह सर्व समाज बांधवांनी आणि कार्यकर्त्यांनी हुडी येथे उपस्थिती दर्शवावी असे आवाहन हुडी येथील कार्यकर्ते निर्गुण पाटील कदम यांनी केले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. आज दिनांक 1 जून रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील संजय घोडावत युनिव्हर्सिटी येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा 21वा वर्धापन दिन आणि अधिवेशन पार पडले. या प्रसंगी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार राजू आवळे, कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता, राज्य अध्यक्ष विलास कोळेकर आणि पत्रकार उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी.
माझा ते मला वाटतं ते लास्ट वीकच मी जॉईन झालो आणि लास्ट वीकच्या नंतर आता फर्स्ट जे कार्यक्रम आहे तो त्यांच्यामध्ये सहभागी झालो आणि फर्स्ट कार्यक्रममध्येच मला कोल्हापुरी फेटा बांधण्याचा योग आला, याबद्दल खूप खूप धन्यवाद. पोलीस आणि पत्रकार आता इकडे आल्यापासून एक दोन ठिकाणी प्रेसला भेट दिली, प्रिंटिंग सुद्धा बघितली. म्हणजे एवढा एवढा अवघड काम आहे, 3 बजेपर्यंत 4 बजेपर्यंत प्रिंटिंग करतो आणि सकाळी 7 बजेच्या आधी घरोघरी न्यूजपेपरची डिलिव्हरी, तुम्ही किती मोठा कष्ट करून ते पूर्ण काम करतो. एक दोन मीडिया सेल्स असं म्हणले की आम्ही 1:30 बजेपर्यंत एडिशन थांबला आणि जे भारताने पाकिस्तानमध्ये त्या दिवशी हल्ला केला, आमचा हमला झाला, तो पण सुद्धा सकाळची बातमीमध्ये म्हणजे 2 वाजेपर्यंतची रात्रीची बातमी सकाळी कव्हर झाली. म्हणजे केवढा मोठा काम मीडिया करतात. मी असं म्हणतो की पोलीस आणि मीडिया बरेचसे आम्ही कॉमन आहे, आम्ही पण 24 तास ड्युटीला असतो आणि मीडिया तुम्ही पत्रकारपासून पूर्ण लॉजिस्टिक, न्यूजपेपर असू द्या, चॅनल असू द्या, डिजिटल मीडिया असू द्या, तर तुमची कव्हरेज जे आहे, जे समाजाला दिशा द्यायची जबाबदारी जी असतात, गुरुची जी जबाबदारी असतात, ते तुम्ही पार पाडतो. मोठी जबाबदारी आहे. समाजला कुठली दिशामध्ये जायचं आहे तर ते तुम्ही निर्धारित करतो. पूर्णपणे फक्त एकच विनंती करतो की आम्ही न्यूजपेपर जे कव्हर करतो, बातमी कव्हर करतो, त्यांच्यामध्ये कुठेतरी आमचा पण एक व्हर्जन येऊ द्या की पोलिसाचं असं म्हणणं होतं.
म्हणून दोघे बाजू कव्हर होऊ द्या, आमची पण थोडीफार ऐकून घ्यायची की हो हो, तर आम्हाला पण कुठेतरी स्पेस द्या. कारण काय असतं, पोलीस खात्याची अशी म्हणजे काय आमची जॉब अशी आहे की आमची 90% आमची चुकीची बातमी येतात आणि 10% सुद्धा चांगली बातमी येत नाही. तर म्हणजे आम्ही टीव्हीवरती दिसले कुठेतरी वाईट झालेलं आहे, तर कुठेतरी आमचे चांगले काम सुद्धा समाजापुढे येऊ द्या. आम्ही पण थोडाफार कष्ट करून काम करतो, तर ते पण समाजासमोर येऊ द्या. कोल्हापूर नगरीमध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपला खूप खूप स्वागत आहे. कोणाला काय मंदिराचे दर्शन आहे तर आम्ही 24 तास अवेलेबल आहे, आम्हाला संपर्क करा. परत एकदा छत्रपती शाहूजी महाराजची नगरी आहे, एकदम मोठे विचाराची नगरी आहे. त्यांच्यामध्ये म्हणजे तुम्ही आले महाराष्ट्रामधून, वेगवेगळे लुक अँड कॉर्नरमधून आले तर एकदा अनुभव घ्या. नगरी वेगळी नगरी आहे, नक्की म्हणायला हरकत नाही. सगळ्यांचा परत एकदा स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.